राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार शहर पक्षाच्या वतीने महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलंय. यावेळी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांच्या जयंतीनिमित्त शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली सात रस्ता चौक, सोलापूर येथील पूर्णाकृती पुतळ्यास माजी अध्यक्ष भारत जाधव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळेस बोलताना भारत जाधव म्हणाले की, आज पराक्रम, स्वाभिमान आणि मातृभूमीवरील निस्सीम प्रेमाची साक्ष देणारा पवित्र दिवस आहे. इतिहासाच्या पानांमध्ये अमर ठरलेल्या या महान योद्ध्याला मी सर्वप्रथम महाराणा प्रताप यांना आदरपूर्वक वंदन करतो. त्यांनी अकबराच्या साम्राज्याशी झुंज देत आपले स्वातंत्र्य कायम राखले. हल्दी घाटीच्या युद्धात त्यांनी दाखवलेले शौर्य, त्याग आणि अपराजेय इच्छाशक्ती आजही प्रत्येक भारतीयाच्या हृदयात स्फुरण निर्माण करते. यावेळी माजी अध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर नलिनी चंदेले, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, महिला प्रदेश चिटणीस मनीषा माने, लता ढेरे, युवती कार्याध्यक्ष सुप्रिया लोमटे, प्रदेश चिटणीस सामाजिक न्याय विभाग प्रवीण वाडे, शहर उपाध्यक्ष व्ही डी गायकवाड, प्रमोद भवाळ, बळीराम एडके, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष संजय जाबा, शहर सरचिटणीस सुरेश कुंभार, रामप्रसाद शागालोलू, ज्ञानेश्वर सोनवणे, सूर्यकांत शिवशरण, ओबीसी सेल शहराध्यक्ष बिरप्पा बंडगर, रिजवान शेख, मारुती जंगम, सोशल मीडिया अध्यक्ष शक्ती कटकधोंड आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.